खासदार रेल्वेने दिल्लीला. लोकसभा निवडणुकीचे महाराष्ट्राला नवीन आयाम दिला. विजय मिळाल्यानंतर किंवा मंत्रिपदासाठी उमेदवार नवीन कोट शिवून घेतात, तसेच विमानाने दिल्लीला जातात. मतदारसंघ क्रमांक 21 या श्रीरामप्रभूंच्या कर्मभूमीतून नाशिकमधून नवीन प्रकार समोर आला. Shivsena ठाकरे गटाचे विजयी खासदार Rajabhau Waje हे साध्या शेतकरी वेशात साध्या रेल्वेगाडीने दिल्लीकडे जाताना दिसले. ठाकरे आणि नाशिक कमालीचे भावनिक नाते आहे. एकही आमदार नसताना Rajabhau Waje प्रचंड लीडने दिल्लीकडे निघाले आहेत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात प्रचंड उलथापालथ झाली. Shivsena उभी फुटली तरी महाराष्ट्रात ठाकरेंचाच बोलबाला राहिला. विधानसभेला आणखी धमाके पाहायला मिळतील. नाशिक व शिर्डीतून भाजपला भगदाड पाडण्याचे काम ठाकरेंनी केले. मतदारांनी आमदारांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचे ठरवलेले दिसते. Rajabhau Waje चर्चेतील चेहरा नव्हते. ठाकरेंनी त्यांना लीडर बनविले. रेल्वेमधून प्रवास करताना आपण सामान्य लोकांतून आलो असल्याचा संदेश सर्व दूर पोहोचवला जाईल. त्यातूनच ठाकरेंची झलक दिसली जाईल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.